नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या सर्व मित्रमंडळीसाठी आनंदाची खुशखबर आलेली आहे. महाराष्ट्र शासनामार्फत पोलीस भरतीमध्ये तर याच्यामध्ये पहा वेगवेगळ्या जागा भरून काढण्यासाठी शासनाने येथे जी आर निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, बँड्समन असेल, सशस्त्र पोलीस शिपाई असेल आणि कारागृह शिपाई अशांसाठी महाराष्ट्र शासनाने जवळपास पंधरा हजार सहाशे एकतीस जागा याच्यामध्ये भरती काढलेल्या आहेत. तर सविस्तर जी आर आपण तो पाहून घेणार आहोत मित्रांनो. याच्यामध्ये कोणकोणते शासनाने निर्णय घेतलेले आहेत थोडक्यात आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जी आर निर्गमित केलेला महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस शासनाने येथे मान्यता दिलेली आहे. तर या पोलीस भरती काढलेल्या जी आर मधील प्रस्तावना थोडक्यात आपण पाहून घेऊया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दोन वर्षातील कालावधीत रिक्त होणारी जी पदे आहेत हे पदे भरण्यासाठी राबवायच्या भरतीस प्रक्रियेस शासनाने येथे मान्यता देण्याबाबत बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला होता. तर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या निर्णयाला शासनाने मान्यता दिलेली आहे. यातील शासन निर्णय पहा कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे जवळपास पंधरा हजार सहाशे एकतीस इतकी जागा भरून काढण्यासाठी शासनाने पुढील तपशील देखील दिलेला आहे. या दिलेल्या सारणीत आपण व्यवस्थितरित्या पाहून घेणार आहोत. तर या तक्त्यामध्ये पहा, पहिलं आहे पोलीस शिपाई हे जे पद आहे याच्यासाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई चालक याच्यासाठी दोनशे चौतीस जागा आहेत. त्यानंतर बँड्समन याच्यासाठी पंचवीस जागा आहेत आणि सशस्त्र पोलीस शिपाई याच्यासाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा आहेत. आणि त्यानंतर शेवटचा आहे कारागृह शिपाई यासाठी पाचशे ऐंशी जागा आहेत. असे एकूण जागा पंधरा हजार सहाशे एकतीस जागा शासनाने येथे भरून काढण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, यातील पाचवा पॉईंट पहा, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारांकरिता आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता जी ही काही आकारण्यात येणारी रक्कम आहे ही रक्कम जमा करून आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेसाठी खर्च करण्यात यावा असे देखील शासनाने याच्यामध्ये नमूद केलेले आहे मित्रांनो. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही आपल्या मित्रमंडळीपर्यंत जे काही पोलीस भरतीचा सराव करतात त्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही सर्व मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला येतील. तर मित्रांनो, हा जी आर निर्गमन झालेला आहे. जसा अर्जाची सुरुवात होईल तशा प्रकारचा व्हिडिओ देखील आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळेल की अर्ज कशा तऱ्हेने आपण करायचं. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.